शिवप्रतिष्ठान करंजाडेच्या वतीने पूण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती दीपोत्सवाने साजरी. भारतीय इतिहासात मोठी युद्धे झाली, साम्राज्य उभे राहिली आणि कोसळली, परंतु या साऱ्या घडामोडींमध्ये ज्या व्यक्तींनी आपल्या कार्याने समाजहित, धर्मरक्षण आणि जनकल्याण या मूल्यांना सर्वोच्च मान दिला, त्यात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे स्थान अग्रभागी आहे. त्यांच्या जीवनकार्याने सिद्ध केले की एका स्त्रीचे नेतृत्व केवळ राजसिंहासनापुरतं मर्यादित राहत नाही, तर ते समाजाच्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचू शकतं. अहिल्याबाई होळकर या केवळ इंदूरच्या होळकर घराण्याच्या महाराणी नव्हत्या, तर त्या एका दृष्ट प्रशासक, न्यायप्रिय नेत्या, धर्मपरायण समाजसुधारक आणि स्त्री सक्षमीकरणाच्या आद्य पुरस्कर्त्या होत्या. त्यामुळे त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त त्यांचे स्मरण तसेच त्यांचे कार्य व विचार येणाऱ्या भावी पिढीला समजावे म्हणून शिवप्रतिष्ठान करंजाडे या सामाजिक संस्थेतर्फे शिवप्रतिष्ठान चौक, सेक्टर 4, करंजाडे, पनवेल येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य दिव्य असे दीपोत्सव आयोजन करण्यात आले. दीपोत्सवाचे आयोजन करून यावेळी त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. शिवप्रतिष्ठानच्या वतीने करंजाडेमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त दीपोत्सव कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या संस्थेचे अध्यक्ष सत्यजित पाटील, कृष्णा पाटील, विक्रम मोरे, नाथभाई भारवड, अनिकेत चव्हाण, सुनील अंबावळे, अविनाश ठोसर, राकेश कुसळे, प्रशांत शेट्टी, अमर कुसळे, महेंद्र म्हात्रे, राजेश शेलार, संजय मोरे, अक्षय मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra Vision News, Vitthal Mamtabade, Uran, Raigad.
Ahilyabai Holkar यांची आज 300वी जयंती. आज या जयंतीनिमित्ताने शिवप्रतिष्ठानच्या वतीनं एक त्यांना मानवंदना देण्यात आलेली आहे. तसेच त्यांचं राजकीय कारकीर्द, त्यांना जे त्यांच्या आयुष्यात ज्या जडणघडणी झालेल्या आहेत त्यांच्या, त्याबद्दल मी थोडंसं एक उदाहरण देऊन सांगतोय की ज्या वेळेला अहिल्यादेवींचे पुत्र मालकोजीराव ज्या वेळेला इंदोर शहरामध्ये रथ घेऊन फिरत होते आणि एक मध्य रस्त्याच्या मध्ये एक गाय मधनं जात होती, तसेच एक त्या गायीसोबत बछडा होता आणि त्या रथाच्या मध्ये त्या बछड्याचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर त्या परिसरामध्ये एवढी गर्दी झाली. त्याच्यानंतर 2 तासानंतर एक अहिल्यादेवींचा तिथून रथ आला आणि त्यांनी ती माहिती घेतली की सदर म्हणजे कुठली घटना घडलेली. त्यांना तसं समजलं की मालकोजींच्या रथांमुळं त्या गायीच्या बछड्याचा मृत्यू झाला. तर त्यांनी अहिल्यादेवींनी घरी गेल्या. घरी गेल्यानंतर मालकोजींच्या पत्नीला विचारलं, जर एखाद्या आईच्या मुलाचा जर मृत्यू झाला तर त्याला कुठली शिक्षा द्यायची? हां, तर त्याच्या पत्नीने सांगितली मृत्यूदंडाची शिक्षा द्यायची. अहिल्यादेवींनी दुसऱ्या दिवशी एक आपला मंत्रिमंडळाचा दरबार भरवला. त्यामध्ये मालकोजींना त्यांनी बंदिस्त करायला सांगितले, त्यांचे हात पाय बांधायला सांगितले आणि त्यांना त्याच रस्त्यावरती नेऊन ठेवले. तर त्या मंत्रिमंडळामधून रथ चालवायला कोणीच तयार नव्हता, कारण राजदंड कोणाला द्यायचा हे सर्वजण म्हणजे घाबरत होते, कारण एक पुण्यश्लोक अहिल्याबाईंचा मुलगा आणि त्यांच्यावरती ते गाडी गाडी घालायची म्हणजे ते एवढं सोपं नव्हतं. त्यावेळेला स्वतः अहिल्यादेवींनी रथ घेतला आणि आपल्या मुलाच्या अंगावरती नेणार एवढ्यात ती गाय गोल अशी फिरून त्या रथाच्या भोवती आली. त्याच्यानंतर लोकांनी सांगितलं की तिची इच्छा नाही कोणाच्या त्या गायीची, जिचा ते वासरू गमावलंय तिची इच्छा नाही. असे आमच्या अहिल्यादेवी ह्या एक न्याय, सर्वांना समान न्याय देणाऱ्या एक पुण्यश्लोक अहिल्यादेवी म्हणून ओळखल्या जातात. तसेच एक मुघल पेशव्यांनी आता अहिल्यादेवींच्या पतींचं निधन झाल्यानंतर, मुलांचं निधन झाल्यानंतर पेशव्यांनी ते इंदोरला वरती स्वारी करण्याचं ठरवलेलं. त्यावेळेला देखील त्यांनी पेशव्यांनी त्यांना पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये पण असं झालं, असं केलं की आम्ही तुमच्यावरती स्वारी करणार आहोत. पण अहिल्यादेवींच्या चाणक्य बुद्धीमुळं अहिल्यादेवींनी महिलांची मोठी फौज उभी केली. मोठी फौज उभी केल्यानंतर त्यांनी पेशव्यांना पत्र लिहिले, आम्ही हारलो तर आम्हाला कोणी हे करणार नाही, जर तुम्ही महिलांच्या हातनं हारले तर तुम्हाला कुठेही तोंड दाखवायला जागा राहणार नाही. अशा ह्या अहिल्याबाई चाणक्य बुद्धीच्या होत्या. आज त्यांची 300वी जयंतीनिमित्त शिवप्रतिष्ठान तसेच करंजाडेवासियांतर्फे त्यांना एक दीपोत्सवाचा कार्यक्रम सादर करून त्यांना एक मानाचा मुजरा देण्यात आलेला आहे. धन्यवाद.